आदर्श सरपंच पुरस्कारानं कालगावचे सोमनाथ चव्हाण यांचा गुणगौरव. सरपंच हा गावखेड्यातील महत्त्वाचा कणा आहे. गावचा खेड्यांचा विकास झाला तरच शहराचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा आणि राज्याचा विकास होईल. त्यामुळे गावखेड्यातील सरपंचाला महत्त्व प्राप्त झालंय. सरपंचांनी केलेली विकास कामं यावरच गावची प्रगती अवलंबून राहणार आहे. तुमच्या एका चांगल्या कृतीनं अनेक लोकांना आनंद मिळतो. एक आदर्श सरपंच हा गावचा आधारस्तंभ असतो, जो विकासाची ज्योत तेवत ठेवतो, असं उद्गार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काढले. मंत्री जयकुमार गोरे हे सातारा येथील प्रतापसिंह राजे भोसले रंगमंच येथील आदर्श सरपंच पुरस्कार वितरण समारंभात बोलत होते. ते पुढे म्हणाले, जो सरपंच आपल्या गावातील प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन विकासाच्या मार्गावर चालतो, तोच खरा आदर्श सरपंच असतो. केवळ पद नव्हे तर कामातून विकास साधणारा, लोकांच्या हितासाठी आशा आकांक्षा पूर्ण करणाराच आदर्श सरपंच असतो. पाणी, स्वच्छता, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गरजा पूर्ण करणारा, सर्वांच्या हिताचा विचार करणारा सरपंचच आदर्श असतो. गावच्या विकासासाठी घेतलेला अथक प्रयत्न, निस्वार्थ सेवा आणि लोकांप्रती असलेली बांधिलकीसाठी परिणामी स्वतःची पदरमोड करून लोकांसाठी काम करत राहणारे कालगाव येथील सरपंच खरोखरच आदर्श घ्यावा असे सोमनाथ चव्हाण यांनी केलेलं कार्य आदर्शवत आहे. कालगावसारख्या ग्रामीण भागात पाणी टंचाई असताना स्वतःच्या शेतात विहीर मारून गावासाठी पाणी पुरवठा स्कीम राबवली. आईसाहेब प्रतिष्ठानच्या वतीनं विविध योजनाही त्यांनी राबवल्या आहेत. त्यामुळेच गावानं ही त्यांना बिनविरोध निवडून देऊन एक आदर्श निर्माण केला आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. शिवराज मोहिते.
हरवले आभाळ ज्याचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्याला होतयाचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी.
आणि सरपंच हा ग्रामव्यवस्थेचा कणा आहे. गावखेड्यांचा विकास झाला तर जिल्ह्याचा, तर तालुक्याचा, तर राज्याचा, तर देशाचा विकास होऊ शकतो. त्यामुळं
या मूलभूत सुविधांबरोबरच विविध शक्ती दिली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 23
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा ठेवू तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
बिनविरोध निवडून येतात स्वतःच्या जमिनीतून विहीर खोदून अमूल्य देणगी दिली. जलजीवन मिशनचे काम, विक्रमी रक्तदान शिबिर आणि शालेय साहित्य वाटप अशा उपक्रमाद्वारे त्यांनी सामाजिक बांधिलकी आणि विकासाचा सुंदर मेळ घातला. कौशल्य, प्रामाणिकपणा आणि लोकसेवेच्या ध्यासाने गावाचा चेहरा बदलणारे सोमनाथ चव्हाण यांचा आदर्श सरपंच पुरस्कार.